श्रीराम. खूप लोक विचारतात, नुसतं राम राम म्हणून राम मिळतो का? एवढ्या सहजतेनं भगवंत मिळतो का? आणि लगेचच एक उदाहरण देतात, जसं एखादा माणूस खोलीत बसून नोकरी नोकरी म्हणत असेल तर त्याला नोकरी मिळेल का? हे ऐकायला अगदी बरोबर वाटतं, पण थोडं खोल विचार केला तर लक्षात येईल, हा दाखला नामस्मरणाच्या बाबतीत लागूच पडत नाही. का? कारण राम राम आणि नोकरी नोकरी यात मूलभूत फरक आहे. नोकरी ही कल्पना सूक्ष्म आहे, पण ती प्रत्यक्षात आणायची असेल तर बाह्य जगात खूप हालचाल करावी लागते. दहा जणांचे आर्जव, अर्ज, मुलाखत, शिफारस म्हणजे सूक्ष्मातून स्थूलाकडे जाण्याचा प्रवास. पण राम राम म्हणणं हे उलट आहे. हा प्रवास आहे स्थूलातून सूक्ष्माकडे जाण्याचा आणि त्याही पलीकडे परमार्थाकडे. ramnam म्हणजे देहबुद्धी सोडून आत्मबुद्धीकडे जाणं, स्वतःच्या मीपणाचं विस्मरण. ही साधना आहे अहंकार विसर्जनाची. नोकरी मिळवण्यासाठी अनेक गोष्टी जुळवाव्या लागतात. ते काम अनिश्चित आणि कष्टाचं आहे. पण राम प्राप्त करण्यासाठी एकच साधन पुरेसं आहे, namsmaran. हे एकटंच आणि हमखास यश देणारं. ramnam अंतिम उद्दिष्ट काय? देहाच्या पलीकडे जाणं. मन, बुद्धी आणि इंद्रियांची ओळख टाकून त्या शुद्ध आत्मतत्वाशी एकरूप होणं. हे काम आहे रिकामं होण्याचं. सर्व कल्पना, सर्व वस्तू, सर्व इच्छा टाकून निर्विकार अवस्थेत पोहोचण्याचं. जसं घर बांधायला कितीतरी वस्तू गोळा कराव्या लागतात, तसंच भगवंताचं घर म्हणजे आपल्या चित्ताचं मंदिर रिकामं करावं लागतं. म्हणूनच राम राम म्हणून राम मिळतो का या प्रश्नाला उत्तर आहे हो, मिळतो आणि खात्रीने मिळतो. फक्त एक अट आहे, चित्तात तळमळ हवी, रामाची ओढ हवी, मी पण गळून पडायला हवा. प्रेमानं, निरपेक्षतेनं, श्रद्धेनं भगवंताचं नाम जपावं. मन दुःखी का होतं? कारण ते देहाशी एकरूप झालंय. त्यातूनच भीती, चिंता, ताणतणाव निर्माण होतो. त्यातून बाहेर पडायचं असेल तर एकच उपाय आहे, प्रेमपूर्वक भगवंताचं namsmaran. ते मन शुद्ध करेल, मल हरवेल आणि अंतःकरणात रामाची गाठ घालून देईल. म्हणून शंका सोडा, राम राम म्हणा. नावातच सर्वस्व आहे. रामाचं नाम म्हणजे रामाचं रूपच. जय श्रीराम. हे विचार तुम्हाला भावले असतील तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा श्रीराम. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.